हिम्मत जाधव याच्या हत्येची सुपारी घेऊन त्याच्यावर गोळ्या झाडणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे.
कुख्यात वाळू तस्कर हिम्मत जाधव यांच्यावर गोळीबार करणाऱ्या दोघा शार्प शूटरसह तिघांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. यातून पंधरा लाखाची सुपारी देऊन हिम्मतची हत्या झाल्याचं समोर आलं. या कटाचा मुख्य सूत्रधार जॅगवार अद्याप फरारी आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत. गोळीबार करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी वेगाने तपास करून अवघ्या पंचवीस तासातच गजाआड केलं. त्याचप्रमाणे जॅगवार कोण आणि त्याचे इतर साथीदार कोण, तसेच कोणत्या कारणांसाठी हा खून झाला याचा तपास पोलीस करत असल्याचं पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
गांव के थोड़ा आगे वहाँ पे जब वो एक कोर्ट की तारीख अटेंड करके एक अपने मित्र के साथ मोटरसाइकिल पे बैठ के आ रहे थे, तो उनके ऊपर पीछे से कुछ अनजान हमलावरों ने करीब तीन से चार राउंड फायर करके उनकी उनका मर्डर किया। ये घटना अत्यंत संवेदनशील थी और उसके तुरंत बाद जिले के सभी पुलिस वरिष्ठ अधिकारी जो थे वो वहाँ पर पहुँचे। मैं भी वहाँ पर पहुँचा। वहाँ पे हम लोगों ने इमीडिएट इसका तपास शुरू किया. इन्वेस्टिगेशन करने के दौरान हमें कुछ क्लूज़ मिले, उनके ऊपर पहले भी हमला हो चुका था. उस हमले के आधार पे और कुछ और जो हमें वहाँ पे कुछ लोगों ने जो और लिंक्स दिए, कुछ क्लूज़ दिए, उसके आधार पे हमने सोमा मोरे करके, सोमनाथ मोरे जो कि शनि शिंगणापुर का रहने वाला है, उसको उठाया. उसको उठाने के बाद हमको जो इन्फॉर्मेशन मिली उससे पता चला कि इसमें और भी जो शूटर थे, तीन शूटर थे करीब, तो जो मोटरसाइकिल पे आए थे, तो अन्य दो लोगों की भी हमें जो है जानकारी मिली. उनके नाम है अजय ठोंबरे और कृष्णा कोरडे. और इनको कल लोकल क्राइम ब्रांच की टीम ने जो है चौबीस घंटे के अंदर इनको अरेस्ट किया. इनसे पूछताछ, प्राइमरी पूछताछ करने पे ये पता चला है कि ये एक सुपारी की लिंक थी जिसमें जो है कुछ पैसे देके इन लोगों से जो है ऐसा मर्डर करने को कहा गया. जिन्होंने किया है उनके बारे में भी थोड़ी जानकारी मिल रही है. अभी पुलिस उनकी तलाश में है और हमें पूरी उम्मीद है कि बहुत जल्दी ही आ, हमें वो मिलेंगे.
मंगळवारी दुपारी औरंगाबाद रस्त्यावरील इमामपूर घाटात पल्सरवरून आलेल्या हल्लेखोरांनी हिम्मतचा गेम केला. हिम्मत सोबतच्या मित्रांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तपास सुरू केला. हल्लेखोरांबरोबर असलेला सोमनाथ मोरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानं दिलेल्या माहितीनुसार गोळीबार करणारे शूटर अजय ठोंबरे आणि कृष्णा कोरडे यांनाही पोलिसांनी लगेच पकडलं. हिम्मतची हत्या करण्यासाठी राहुरी तालुक्यातील एका कुख्यात गुंडाकडून पंधरा लाखाची सुपारी घेतल्याची कबुली त्यांनी दिली. यांच्याकडील चार गावठी पिस्तुले आणि काही आडतुसे पोलिसांनी जप्त केली आहेत. उपाधीक्षक आनंद भोईटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शशिराज पाटोळे, पोलीस निरीक्षक राहुल पवार, उपनिरीक्षक राजकुमार हिंगोले यांच्यासह योगेश गोसावी, दिगंबर कारखिले, मल्लिकार्जुन बनकर, राहुल हुसळे, दत्ता हिंगडे, बाबासाहेब गरड, विठ्ठल मनकरी, उमेश खेडकर, रवी सोनटक्के, विठ्ठल मनकरी, मधुकर शिंदे, संदीपन्ना पवार, बाळासाहेब भोपळे, बबन बेरड, सागर सुलाणे, नामदेव जाधव यांनी ही कामगिरी केली. प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news, Ahmednagar.